नमस्कार मंडळी मंडळी प्रथमतः रॉयल नादेव यूट्यूब चॅनल तुमचं सहर्ष असं स्वागत करत आहे. मंडळी, येणाऱ्या एकवीस जुनला बैलगाडी शर्यत क्षेत्रातील सर्वात मोठं आणि टॉपचं आणि पारंपरिक आणि जुनं हिंद केसरी मैदान पार पडणार आहे. तुम्हाला माहिती आहेच कोणतं, पेडगाव हींदकेसरी मैदान. तेच तेच मागच्या वर्षी बकासुरने या मैदानामध्ये एक नवीन रेकॉर्ड तयार करून ठेवलेला आहे. आदतला देखील एक नंबर एक हजार गाड्यांमध्ये आणि ओपनला देखील एक नंबर एक हजार गाड्यांमध्ये लगातार दोन दिवसात. त्याच मैदानामध्ये आपल्याला या वर्षी बकासुर पुन्हा एक नवीन रेकॉर्ड तयार करेल का, याच्याकडे लाखो प्रेक्षकांचं आता लक्ष लागलंय. खरंच बकासुरच्या नशिबी जर असलं या वर्षी पुन्हा एक नवीन रेकॉर्ड तयार करायचं तर शंभर टक्के बकासुर प्रेमींच्या आशीर्वादाने बकासुर देखील यावर्षी पुन्हा एक नवीन रेकॉर्ड तयार करताना आपल्याला शंभर टक्के दिसेल. तर मंडळी, या पेडगाव हींदकेसरी मैदानामध्ये बैलगाडी शर्यत क्षेत्रातील संपूर्ण टॉप नामांकित नंदी येतात. प्रत्येक गटामध्ये, प्रत्येक सेमीमध्ये आणि फायनलला देखील या मैदानामध्ये टॉपच्या लढती आणि काटाकीर लढती अनुभवायला मिळतात. प्रत्येक टॉप नंदीचा हा रती महारथी पेहरा असतो, त्यामुळे ह्या मैदानामध्ये प्रत्येक टॉप नंदीचा टॉपचा पेहरा असतो. त्यामुळेच बकासुरचा देखील या मैदानामध्ये टॉपचा पेहरा पाहिजे अशी लाखो प्रेक्षकांची इच्छा असते. मागच्या वर्षी बकासुरने या मैदानामध्ये रेकॉर्ड तयार केलं, या वर्षी बकासुरने पुन्हा एक नवीन रेकॉर्ड तयार करायला पाहिजे अशी लाखो बकासुर प्रेमींची इच्छा आहे. तर मंडळी, या येणाऱ्या पेडगाव हींदकेसरी मैदानामध्ये एकवीस जुनला बकासुरसोबत ह्या टॉप खिलाडीपैकी एक तरी खिलाडी पळाला पाहिजे. नक्कीच पुन्हा या वर्षी दोन हजार चोवीस तर गाजवलं, नवीन रेकॉर्ड तयार केलं, पण दोन हजार पंचवीसला देखील बकासुरने नवीन रेकॉर्ड तयार करायला करायला पाहिजे. आणि ह्या टॉप चार पाच खिलाडीपैकी एक जर खिलाडी बकासुरसोबत पळाला तर शंभर टक्के एक नवीन रेकॉर्ड आपल्याला तयार होताना नक्कीच दिसेल बकासुरचं. तर मंडळी, बकासुरसोबत पळाला पाहिजे येणाऱ्या एकवीस जूनच्या पेडगाव हींदकेसरी मैदानामध्ये चिमण्या. जो चिमण्या म्हणजेच ह्या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये अगदी कमी वेळेमध्ये टॉपच्या मैदानामध्ये पळाला. जयंत हिंद केसरी पाच लाखाच्या मैदानासारख्या मोठमोठ्या मैदानामध्ये त्याने गुलाल मिळवला आणि प्रथम क्रमांक देखील पटकावला. सलग देखील या मैदानामध्ये बरेचसे सलग टॉपच्या मैदानामध्ये त्याने एक एक नंबर केले. चिमण्या आणि आपला सर्वांचा लाडका बकासुर येणाऱ्या एकवीस जूनच्या पेडगाव हींदकेसरी मैदानामध्ये हा जोड हा जोड जर पळाला तर शंभर टक्के काही ना काहीतरी एक नवीन विक्रम आणि शंभर टक्के हा जोड मैदानामध्ये चांगला पळेल, कारण की त्याच तोला मोलाचा आणि त्याच तुफान वेगाचा पळ म्हणजेच चिमण्याला आहे आणि बकासुरचा तर विषयच नाही. फक्त बकासुरला मैदानामध्ये बैल पुरायला पाहिजे. बकासुर शंभर टक्के त्या मैदानामध्ये तुफान वेगाने आणि एक नंबर तर फिक्सच करतो. त्यामुळे चिमण्या आणि बकासुर येणाऱ्या पेडगाव हींदकेसरी मैदानामध्ये एकत्र जर पळाले ना, शंभर टक्के त्या मैदानामध्ये पुन्हा एक नवीन विक्रम, नवीन कामगिरी बकासुरची आपल्याला शंभर टक्के बघायला मिळेल. आणि प्रेक्षकांची पण इच्छा आहे चिमण्या आणि बकासुर लवकरात लवकर एकत्र पळायला पाहिजे. तर मंडळी, त्यानंतर बकासुर सोबत पळायला पाहिजे छत्रपती संभाजीनगरचा लखन. लखन आणि बकासुर मागच्या वर्षी पेडगावला पळाले होते. एक हजार गाड्यामध्ये एक नंबर केला होता ओपनला. बकासुर आणि लखन पुन्हा जर ह्या वर्षी जर पेडगाव हींदकेसरी मैदानामध्ये एकत्र जर पळाले तर शंभर टक्के गाडी चांगली पळेल आणि बकासुर आणि लखन देखील मैदानामध्ये चांगलेच पळते. पेडगावला एकत्र पळाले आणि त्यानंतर पुसेगावचं मैदान झालं आणि त्यानंतर मुळशीला एकत्र पळाले. दोन लाखाच्या मैदानामध्ये एक नंबर केला आणि त्यानंतर मोठ्या मैदानामध्ये एकत्र पळाले, पण त्या मैदानामध्ये बकासुरची आणि लखनची सेमीला हार झाली. पण या बैलगाडी शर्यत क्षेत्र यात हार जीत चालूच राहते. पण पुन्हा जर येणाऱ्या पेडगाव हींदकेसरी मैदानामध्ये लखन आणि बकासुर जर एकत्र पळाले तर शंभर टक्के गाडी चांगलीच पळेल आणि पुन्हा इतिहास आपल्याला या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये बकासुरचा पेडगावला बघायला मिळेल. बकासुरसोबत त्यानंतर पळाला पाहिजे घोडचा सर्जा. घोडचा सर्जा आणि बकासुर देखील मैदानामध्ये तुफान गाडी पळते. पुसेगाव हींदकेसरी मैदानामध्ये या गाडीने पब्लिक साईडने पळून एक नंबर केला. त्यामुळे येणाऱ्या पेडगाव हींदकेसरी मैदानामध्ये जर घोडचा सर्जा आणि बकासुर जर पळाले तर शंभर टक्के गाडी खतरनाक पळेल आणि त्या मैदानामध्ये नक्कीच एक नंबर करेल अशी अपेक्षा प्रेक्षकांची असेल, कारण की गाडीला मैदानामध्ये तुफानी वेग आहे. बिनजोडला बकासुरचा आणि पर सर्जाचा पराभव झाला, पण नक्कीच हार जीत चालूच राहते. येणाऱ्या मैदानामध्ये बकासुर आणि सर्जा पेडगाव हींदकेसरी मैदानामध्ये एकत्र जर पळाले घोडचा सर्जा शंभर टक्के त्या मैदानामध्ये गाडी खतरनाक आणि तुफानच पळेल आणि पुन्हा बकासुरची कामगिरी ह्या मैदानामध्ये चांगली बघायला मिळेल. तर मंडळी, हे काय चार पाच टॉप नंदी आहे. चिमण्या झाला, लखन झाला, सर्जा झाला, या चार पाच टॉप नंदीपैकी जर आपल्याला येणाऱ्या पेडगाव हींदकेसरी मैदानामध्ये एक जर नंदी बकासुरसोबत ह्यापैकी जर पळताना दिसला तर बकासुरचा नक्कीच त्या मैदानामध्ये पुन्हा ह्या वर्षी एक नवीन विक्रम पाहत बघायला आपल्याला नक्कीच मिळेल. जसं की बकासुरसोबत जर पेहरा माझ्या माहितीनुसार फिक्सच असणार आहे तो म्हणजेच चिमण्या. चिमण्या आणि बकासुर हा जोड आपल्याला पेडगावला पळताना दिसणार. जसं की मागच्या वर्षी चिमण्या शंकरपटामध्ये पण धावत होता आणि तीन नंतर तीन फेऱ्याच्या मैदानामध्ये आला आणि तीन फेऱ्याच्या मैदानामध्ये चिमण्याने धुमाकूळच केला. त्याच पद्धतीने मागच्या वर्षी छत्रपती संभाजीनगरचा लखन छत्रपती संभाजीनगरचा लखन हा शंकरपाटामध्ये धावत होता आणि त्यानंतर तीन फेऱ्याच्या मैदानामध्ये आला आणि तीन फेऱ्याच्या मैदानामध्ये छत्रपती संभाजीनगरच्या लखनने धुमाकूळच केला. त्याचप्रमाणे चिमण्या आणि बकासुर जर येणाऱ्या पेडगाव हींदकेसरी मैदानामध्ये पळाले तर शंभर टक्के आपल्याला धमाका आणि पुन्हा एक नवीन रेकॉर्ड बकासुरचं येणाऱ्या पेडगाव हींदकेसरी मैदानामध्ये बघायला मिळेलच. तुम्हाला काय वाटतं, कोण पळायला पाहिजे येणाऱ्या पेडगाव हींदकेसरी मैदानामध्ये बाक्याडॉनसोबत, जेणेकरून बकासुर पुन्हा ह्या वर्षी एक नवीन रेकॉर्ड तयार करेल? ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. भेटूया पुढच्या काही नवीन व्हिडिओमध्ये असेच बैलगाडी शर्यत क्षेत्रातील नवनवीन अपडेट, नवनवीन घडामोडी घेऊन. धन्यवाद.